सीओडीच्या आपल्या ऑर्डर आहेत आणि बघा इथे लेबल तयार झालेले आहेत आणि ते मी आता इथं चिपकवून घेणार आहे. बघा त्याची प्रोसेस कशी असते या आधी तुम्हाला दाखवलेलंच आहे की मी लेबल कसे जनरेट करते आणि त्यानंतर आपण इथं हे चिपकवून घेत असतो. नावाप्रमाणे मी आता इथं लेबल लावून घेणार आहे. अशा पद्धतीने हे माझं लेबल लावून झालेलं आहे आणि ह्या सर्व माझ्या सीओडीच्या ऑर्डर आहे. हे बघा तुम्ही इथं बघू शकता. जो एवढा ढीग दिसत आहे ना हा नुसता महाराष्ट्र राज्यापुरताच नाहीये, तर आजच्या ऑर्डरमध्ये दुसऱ्या राज्यातल्याही भरपूर साऱ्या ऑर्डर आहेत. बघा ही आहे आसामची ऑर्डर, ही आसामला जाणार आहे आणि दोन ऑर्डर यातल्या गोव्याच्या सुद्धा आहेत. आता मला ते शोधायला मिळतील की नाही माहित नाही, पण वेगळ्या वेगळ्या राज्यातल्या ऑर्डर आलेल्या आहेत. आणि बघा हे आत्ता वाजलेले आहेत पावणे पाच. आमचे हे सर्व ऑर्डर पार्सल पॅक झालेले आहेत आणि ही उद्याची तयारी आहे. उद्या सकाळी पोस्टमन काका येतील दहा वाजता आणि त्यांच्याजवळ हे पार्सल मी देणार आहे. बऱ्याच मैत्रिणींचा एक प्रश्न असतो की ताई प्रत्येक वेळेला अडीच इंचच शोल्डर पट्टी घ्यायची का, तर असं अजिबात नाही. साईज नुसार आणि गळ मागील गळ्याच्या खोलीनुसार शोल्डर पट्टीमध्ये बदल होत राहतात आणि ते बदल कसे असतात याचे सविस्तर मार्गदर्शनाचे खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. आता बघा हे पेपर पॅटर्न आहे, साईज नुसार यांची शोल्डर पट्टी सुद्धा वेगळी वेगळी आहे. तुम्हाला इथं दिसत असेल बघा पिवळ्या कलरची जो पॅटर्न आहे त्याची थोडीशी कमी आहे, त्यानंतर ब्ल्यूची थोडी जास्त आहे आणि त्यानंतर व्हाईटची जास्त आहे. म्हणजे तुमच्या मनात जो गैरसमज आहे किंवा शंका आहे की प्रत्येक वेळेला अडीच इंचच असते का, तर असं अजिबात नाही. शोल्डर पट्टी ही प्रत्येक वेळेला बदलत असते. तुम्हाला सुद्धा असे पेपर कटिंग पाहिजे असतील आणि अशीच ऑर्डर तुम्हाला सुद्धा घरी मागवायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर लगेचच बुक करा. हे बघा हे पार्सल मी आता इथं ठेवून घेते एका ठिकाणी व्यवस्थित. हे सर्व लेबल वगैरे लावून झालेले आहेत. या बघा आजच्या या सर्व ऑर्डर इथं पॅक झालेल्या आहेत. आणि ह्या बघा ह्या ऑनलाईनच्या ऑर्डर आहे. इथे ऑनलाईनच्या ऑर्डर मध्ये काय असतं ना, आधी पेमेंट आलेलं असतं, हे स्पीड पोस्टने पाठवतो. आम्हाला स्वतःच्या हाताने इथे पत्ते टाकावे लागतात. ह्या बघा या ऑनलाईनच्या ऑर्डर तुम्हाला दाखवते, बनवावे लागत नाही. ज्या सीओडीच्या ऑर्डर आहेत त्यांना मात्र आम्ही लेबल बनवत असतो. आणि हे कोम्बो पॅक आहेत, तिला असं लेबल असतं, आमचं लगेच लक्षात येतं की ही ऑनलाईन ऑर्डर आहे की सीओडी ऑर्डर आहे, ती लेबलमुळे.